आज मिरज पंचायत समिती येथे मिरज तालुक्यातील ग्रामपंचायतीच्या सरपंच, उपसरपंच व सदस्य व मिरज तालुक्यातील काही नागरिक यांनी एकत्रित येऊन या ठिकाणी मिरज पंचायत समितीला गेल्या 6 महिन्यापासून प्रभारी बीडीओ ची नेमणूक असताना गेल्या 6 महिन्यामध्ये 6 बीडीओ या ठिकाणी बदललेले आहेत आणि आज अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की दलित वस्तीचा विषय असेल, जनसुविधेचा विषय असेल, नागरिक सुविधेचा विषय असेल, घरकुल लाभार्थ्यांचं या ठिकाणी डीएससीच्या अभावी या ठिकाणी हप्ते रखडलेले आहेत आणि अशा सगळ्या अडचणी आणि इतर ज्या काही योजना आहेत त्या प्रभारी बीडीओंच्यामुळे मिरज तालुक्यामध्ये आज मोठ्या प्रमाणामध्ये अनेक अडचणींना नागरिकांना सामोरं जावं लागत आहे. ग्रामपंचायतीच्या ज्या काही अडचणी असतील त्या अडचणीसाठी या ठिकाणी प्रभारी बीडीओची नेमणूक केलेली आहे. पण प्रभारी बीडीओ किरण सायमुते हे गेल्या 3 दिवसापासून रजेवर असल्याकारणानं या ठिकाणी तालुक्यातील पदाधिकाऱ्यांची व सर्वसामान्य नागरिकांची त्यांची भेट झाली नसल्याकारणाने आज मिरज तालुक्यातील पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी पंचायत समिती कार्यालयासमोर बीडीओच्या दालनासमोर या ठिकाणी ठिय्या आंदोलन केल्यानंतर सायमोती साहेब या ठिकाणी हजर झाले आणि आता मिरज तालुक्यातील पदाधिकाऱ्यांच्या सोबत त्यांची बैठक झाली आणि त्यांनी मिरज तालुक्यातील पदाधिकाऱ्यांना आश्वस्त केलेलं आहे की इथून पुढच्या काळामध्ये मिरज तालुक्यातील जे काही प्रश्न असतील ते सर्व प्रश्न मार्गी लावण्याचा त्यांनी आश्वस्त केलेला आहे मिरज तालुक्यातील पदाधिकाऱ्यांना. आमची जिल्हा परिषद प्रशासनाला एक विनंती आहे की मिरज तालुका हा विस्ताराने मोठा आहे, त्यामुळं मिरज तालुक्याला कायमस्वरूपी बीडीओ या ठिकाणी मिळावा अशी मिरज तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतीच्या सरपंच, उपसरपंच व सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं जिल्हा परिषद प्रशासनाला आमची सर्वांच्या वतीनं विनंती आहे.